मी परिमल सुरेश कुंभार, phd कृषी संशोधक विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर काही मुद्दे मांडू इच्छिते. मागच्या महिन्यात पंधरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर आम्ही गुडलक चौक, पुणे येथे कृषी संशोधक विद्यार्थ्यांचं फेलोशिपसाठीचं आंदोलन चालू केलं होतं. भर पावसात आमची सर्व मुले तिथं उभा होती, परंतु शासन त्यानंतर शासनाने कोणी कोणतीही दखल घेतली नाही. आठ दिवसापर्यंत आम्ही ते पावसात उभा होतो. चंद्रकांत दादा पाटील आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या सांगण्यावरून आम्ही ते आंदोलन बावीस तारखेला त्या ठिकाणी स्थगित केलं. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की येत्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा मुद्दा अ, चर्चेला घेऊ आणि त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढू. पण आज दोन आठवडे झाले, त्याच्यावरती कोणतीही क्रिया झालेली नाही आणि चार दिवस झाले हे विद्यार्थी पुन्हा आंदोलनासाठी इथे आलेले आहेत. वारंवार पाठ पाठपुरावा करून देखील मंत्रालयातून कोणताही प्रतिसाद मिळत नाही आहे आणि आम्ही इथे आज पुन्हा आंदोलन उभारण्यासाठी आलो आहोत, पण शासन आम्हाला आमच्यावर दबाव आणत आहे. आम्हाला त्यासाठी जागा मिळत नाहीये. आमची फक्त शासनाला एवढीच विनंती आहे की ल- शासनाने लवकरात लवकर हा मुद्दा मार्गी लावावा, अन्यथा आम्ही इथून मुंबईला धडक मोर्चा करणार आहोत आणि हे आंदोलन आणि अधिक तीव्र गतीने चालू करणार आहोत.